या पंढरीचे सुख पाहता डोळा, या पंढरीचे सुख पाहता डोळा, या पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगियांचा. पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगियांचा. या पंढरीचे सुख पाहता डोळा, पंढरीचे सुख, पंढरीचे सुख, पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगियांचा, उभा तो जिव्हाळा योगियांचा, उभा तो जिव्हाळा योगिया.
सुनबाई, आवरलंय का सगळं?
हो आई, आवरते.
उत्तम झालेलं जेवण, तृप्त झाले. बरं ते सगळं असू दे, उद्या विठोबाचे सहकारी येणार आहेत जेवायला घरी, तर जास्तीचं पीठ दळून ठेवा. म्हणजे कसं आहे, तयारी असलेली बरी, नाही का?
हो आई.
बराच उशीर झालाय नाही? मी पण जाऊन झोपते आता, तुम्ही लवकर आवरा, उद्या दगदग होईल ना.
एवढं दळण दळून झालं की मग झोपतेच.
अशी तर गुणाचीच आहे का माझी संगती. फक्त एकच आहे गं रखू,
काय?
ते वारीला जायचं खूप डोक्यातून काढून टाक. हे बरं, मला एकटीला नाही झेपत का आता सगळं. आणि उद्या तू वारीला गेलीस तर घर कोण सांभाळणार? एवढं ऐकशील ना माझं? बरं मी आता झोपते, तुम्ही लवकर आवरून घ्या.
vitthala, तुझे अखंड नाम घेते रे मी, आणि तरी पदरात हा आरोप की तुझ्या दारी आल्यामुळे मी माझ्याच घरच्यांना सांभाळू शकणार नाही. आज आईची खूप आठवण येते रे.
अरे घरोटा घरोटा, माझे दुःख तारे हात.
ती कितीही ओरडली ना तरी माहीत होतं की तिची विठ्ठलावरची भक्ती कधी संपणार नव्हती. तिचे शेवटचे शब्दही अरे vitthala हेच होते. हो ना रे? मला तुझी ओढ कधी लागली, कशी लागली मला माहीत नाही, पण आईच्या तोंडून नेहमीच तुझ्या वर्णनांची गाणी, ओव्या ऐकल्यात मी. हाच एकांत तर आवडायचा मला. आईच्या मुखातून ओव्या आणि तुझ्या माझ्या गप्पा. मला तोच एकांत परत देशील का रे?